हवामान_अंदाज. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. राज्यात उन्हाचा चटका असह्य होत असताना वादळी पावसाला पोषक हवामान झाले आहे. राज्यात हवामानाचा चटका असह्य होत असून वादळी पावसाला पोषक हवामान झाले आहे. सोलापूर येथे राज्यातील हंगामातील तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात उष्णतेच्या लाटेचा तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा आहे. उद्या 8 तारखेपासून विदर्भ मराठवाड्यात गारपिटीची शक्यता आहे. दक्षिण छत्तीसगड, विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक, तमिळनाडू भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात सध्या ढगाळ अवकाश होत असून उन्हाचा झळा उकाडा कायम आहे. आज 7 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा येलो अलर्ट, तर उद्या 8 तारखेला विदर्भ मराठवाड्यात गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी 6 तारखेपर्यंत 24 तासामध्ये सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी तापमान नोंदले गेले, तर चंद्रपूर, वर्धा, ब्रह्मपुरी, यवतमाळ येथे तापमानाचा पारा 42 अंशच्या पार आहे. तर आज 7 तारखेला विदर्भातील अमरावती, यवतमाळ येथे उष्ण लाटेचा इशारा येलो अलर्ट कायम आहे. तर उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कमी अधिक होण्याची शक्यता आहे. उष्णतेच्या लाटेचा इशारा म्हणजे येलो अलर्ट अमरावतीने यवतमाळला देण्यात आलेला आहे. वादळी पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट ते नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडला देण्यात आलेला आहे. 42 अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेले ठिकाणे सोलापूर, चंद्रपूर, वर्धा, ब्रह्मपुरी, यवतमाळ. हे होते आजचे हवामान अंदाज. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.